करू सुरू?
थांब ना.
लाईट आली नाही. डोळे चमकायत ना म्हणजे त्याला.
तर रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आपल्याला आपली खास आजी आज हरिपाठ म्हणून दाखवणार आहे लाईव्हमध्ये. जर तुम्हाला ऐकायचं असेल तर आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आवडतो की नाही हरिपाठ. तर चला, आपण आज आजीसोबत live haripath म्हणायला सुरुवात करूया. तर चल, कर माय, सुरुवात कर बरं.
रामकृष्ण हरी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
अलंकापुरी
पुण्य होवे पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा पहाट. आठविता महापुंडलाशी, नमस्कार माझा श्री गुरुधनेश्वरासी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधन.
विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, सुकृताची गोरी विठ्ठली आवडी.
भक्त विठ्ठल बरवा तवा
माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर
बाप रुक्मा देवीवर. विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
जय जय
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. ते ध्यान उभा विटेवरी करकटावरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडल तव पती श्रवणी, कंठी कस्तुरमणे विराजित.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिनाची मुखावर. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसार जीवा वेगू करी, वेदशास्त्र उभारी भावे सदा. ज्ञानदेवा म्हणे व्यासाची आखून, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. चौवेदी जाणे साई शास्त्री पाळणा, अठराही पुराण हरिशी गाती. म्हणतो नेना नेता तैसे जया म्हणता, वाया वार्त
प्रतीक जय जय रामकृष्ण हरी.
एक हारी आत्मा जीव शिव वाया सुन दुर्लभ न घाली मन.
दत्ता पाटील हाय.
ज्ञानदेवा
हाय आजी, thank you.
भरला धन धाट हरी दिशे. हरिमुखे म्हणा
हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
त्रिगुण
सार निर्गुण सार सारा सार विचार हरी पाठ.
सगुण
निर्गुण गुणाचे अवगुण हरिविन मन व्यर्थ जाय.
अव्यक्ते निराकार नाही जे आकार,
जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ज्ञानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मोनी पुण्य होय. मुने मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी. भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसे निदेवत प्रसन्न त्वरित, उभा राहे निवांत शिनसी वाया. सायास करीसी प्रपंच
सदैव अनंत वाचाळ भरळ भरळते, त्या कैसा गोपाळू पावे हारी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निदान. ज्ञानदेवा ज्ञानदेवा म्हणे हरी जप करणे, फुटले धरले प्रपंचाची. हरिमुखे
म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
योगायोग विद्येन नाही शुद्धी वायांची उपाधी धर्म. भावे विना देव न कळे संदेह गुरु विना अनुभाव कैसा कळे. तपे विना दैवत दिव्याने प्राप्त गुजे विना हित कोण सांगी. ज्ञानदेवा सांगी दृष्टांत.
अमर पांडे, आप सभी को जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
हरिमुखे म्हणा हरी
राज मिश्रा, राधे कृष्णा जी, राधे कृष्ण.
साधू बोध झाला तो
नरोनिया टेला ठाईचा मुरला अनुभव. कापुराची वाती उजळल्या ज्योती ठाईची समाप्ती झाली जैशी. मोक्ष रेखे आला भाग्यवान नटला साधूंचा अंकिला हरी भक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी हरी दिसे जनी वनी आत्मद्वयी.
हरिमुखे म्हणा
ना हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
एक नाम हरी आदू सर्वे वेळा जाणे.
हरी दैत्य नाम दुरी
ज्ञानदेवा म्हणे सगुणय ध्यान नामपाठ म्हणा प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा
हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
जय जय राम
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
त्रिवेणी
संगमे नाना तीर्थे ब्रह्मी वृत्त नाही नामे
तैते व्यर्थ. नामाशी मुख तो नर पापिया हरी विना धावया न पावे कोणी.
पापिया.
पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक नामे तिने लोक उद्धरती. ज्ञानदेवा म्हणे नाम जप हरींचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा
हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
हरी उच्चार
अनंत परपाशी जातील दयाशी क्षण मात्रे. तृण समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा गाध पळे भूत बाधा भेने ते ते. ज्ञानदेवा म्हणे हरी माझा समर्थ न करावे अर्थ उपनिषद. नित्य म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
त्रितवर्तने सिद्धी
नेम तायांची उपाधी धरती पुढे.
भावबळे
आकळे रवी नाकळे.
प्रताया होळे तैसा हरी. पारी आचार
घेता भूमीवरी यत्न तो परी साधन तैसे. ज्ञानदेवा म्हणे निवृत्ती निर्गुण दिले संपूर्ण माझ्या हाती. समाधी म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण कर. समाधी हरीची समसुखे वेणी न साधले जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघाची उपाधी जवत्या माझी पण मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्य समर्पित हरिपाठ जासी कळी कळा त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप पापाचे कळप बढती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम जप जप उत्तम निज स्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी दैत्य नाम दुरी द्वैत कुळ सरणी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान हरीचे.
शबद माझे घरी हरी सर्व घटी राम
पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, आजीचा हरिपाठ चालूच आहे. लाईक करा पटकन, जोडा पटापट.
मुक्त झालो. हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचनचे सुलभ.
अमर पांडे, आप सभी को जय जय श्री रामकृष्ण हरी.
साधली तयाची लागली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठ आले, प्रपंच निवाले साधू संग.
ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्मराम. हरिपाठ कीर्तन हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाये, पवित्रची होये देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिनीला अपूर्ण, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. धड धड गम्य देवा दादले, निर्वृत्ती दिले माझे हाती.
हरिमुखे
मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काही. तया नरदासे वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. मनोमार्ग गेला तो तिथे मुकला, हरिपाठ स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. जय मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी.
हरिमुखे
जय जय विठ्ठल रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई.
वैष्णवांची
जोडी, पापे अनंत कोटी गेले त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योगायोग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठ. ज्ञानदेव हरी नेम नाही तुझ्या.
हरिमुखे
मुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सारा जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वागून हरिपाठ गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन विकले. ज्ञानदेव मंत्र हरिनामाचे शास्त्र, यमे कुळ गोत्र वर्जिले. हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरिती. रामकृष्ण नाम सर्वदोष हरण, दरजीवा तारण हरी एक नाम.
सारा
या नामाची उपमा त्या देवाची कोण जाणे. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. नित्य नेमी नाम हरि दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळ. नारायण हरी नारायण हरी, भक्तिमुक्ती चारी याचे घरी. हरिविन जन्म तो नरकची पैगाम, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेवा पुसे निवृत्तीसी जाड, गगनाहून वाढ नाम आहे.
सात म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सात पाच तीन दशकांचा मेळा.
एक तत्व काळा दावे तैसे तसे नामा सर्व मार्ग वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. हा जप जपणे उलट प्राणाचा, ते ते मनाचा निर्दाशी.
रामकृष्ण पंथ क्रिये मेला. जप म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिये नेम धर्म, सर्वाकटी राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव टाकी रे संदोह, रामकृष्ण दाहो नित्य फोडी. दातवित गोत कुळशीळ मात, भजे का त्वरित भवनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी मोक्ष सदा. नारायण हरी नारायण हरी.
तेथे कळी काळाचा रीग नाही.
तेथील प्रणाम नेवे देवदासी, ते जीव जंतुशी.
ज्ञानदेवा
फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. एक मुने म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. हरिपाठ आहे, पटापट लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच आजीचे नवीन नवीन व्हिडिओज व हरिपाठ वगैरे येत राहतील.
रामकृष्ण गोविंदा वाचिंच सद्गुरा जपे आदी. नामपद तत्व नाही रे अन्यांत, वाया पंथा जाशी न जन. ज्ञानदेवा म्हणे जपमाळा
अंतरी, धरुणी श्री हरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी, रिकामा अर्ध गडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येरझार हरिविन. नाममंत्र जप कोठे जाईल पाप, रामकृष्ण स्वामी संकल्प.
निजवर्ती
काडी मरमाया तोडी, इंद्रियास वडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरी पाठ. हरी निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरी पाठ. मुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नाम संकीर्तन कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरी. न लागती सुखो तो घरा नारायण. ठाईचे बैसोनी करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठला केशवा, मंत्र हा जपावा पूर्व काळा.
या विनासता अजून किती आहे वात शान विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहून, शानात धनी घेतो येते. देवाचे द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्त चारी साधवी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण कर. असोनी संसार जीवा वेगू करी, वेदशास्त्र उभारी भावे सदा. ज्ञानदेवा म्हणे व्यासाची खून, द्वारकेचा राणा पांडवा हरिमुखे
घरी. म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
श्री गुरु सारखा असता पाठी इतराचा लेखा कोण करी. राजियाची कांता सायलीची मागे जोगी सिद्धी पावे.
आपको अश्लील video में ज़्यादा मज़ा आता है, इससे अच्छा है कि आप भगवान के बीच में रहते हुए हरिपाठ वगैरह नाम संकीर्तन करें, इससे जुड़े आपका जीवन भी सार्थक हो जाएगा.
कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला काय वाणी त्याला सांगा जोगी. ज्ञानदेव म्हणे तरल तरल माझा उदार गुरु कृपे.
पटापट अपने चैनल को सब्सक्राइब करिए.
एवढे रोप लाविले दारी त्याचा वेल गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला अति भारू कळी आला. मनाच्या गुंते गुंते राशीला बाप रुक्मा देवर विठ्ठल हरपिला. मोगरा फुलला मोगरा फुलला. सत्यगुरुराया कृपा मज केली परिणामी सेवा काय. सापडली वाट जाता गंगा स्नान मस्तकीत जाना ठेविला कर.
जाता गंगा स्नान.
भोजना मागते तुप पावशर पडला विसार स्वप्नामध्ये. काय ते कळे उपजनांत नामना काय तव राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितले पुन्हा मालिकेची. बाबाजी आपुली सांगितले राम मंत्र दिले राम कृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहून गुरुवार केला अलंकार तुका म्हणे. माझी आमानी आनंदी भाव तो करी गुरु राव. आवडीचा मंत्रा सांगतील सोपा तेणे नाही गुंफा काही कोठे. जाती पुढे एक उतरले पारू हाव असा गुरु साधू संत. जाणते अनंता जातेशी आवडी उतर सांगता ते पेटे. तुका म्हणे संता डावी तारू कृपेचा सागरू पांडुरंग. घालून या भार राहिले दोन्हीची निरोगी संते विठोबाची. लावून हात कोवाळ्या माता सांगितली चिंता न करावी. करी कट समाचरण साजी राहिले जीवरी पुंडले सायस आणि कया जीवा धरले केशवा पाय तुझ. तुझ वाटे आता ते करी अनंता तुका म्हणे संता लाज माझी. माझ्या विठोबा तैसा प्रेम भाव आपणच देव होय गो. पडे देवावे प्रवी वासना तिथे आपणापाशी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळी
अश्लील video से अच्छा है कि आप हरिपाठ वगैरह म्हणजे की हरिपाठ पाहत राहा.
वाटे
असा देव मार्गाला जर लागला तर तुमचा फायदा होईल. अश्लील video में कोई बात नहीं है. फटाफट चैनल को लाइक करें, शेयर करें और सबस्क्राइब करें.
मच्छिंद्र लागली सहस्त्र तेची प्रेममुद्रिका गोरक्षचे दिले पूर्ण कृपा केली गहिनीनाथा.
ऐसे ही आजीचे नवीन नवीन असेच video येत राहतील. पटापट कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडत आहे की नाही ते.
वैराग्य तापले संपूर्ण निघाला लागला शांती सुख. निवडती निशंक विचारिता म्हणे सुखानंद हृदयती आवरला. विरक्ताचे पात्र अनंताचे सुख घेऊन क्षमा आणि निवृत्ती कृपा केली पूर्ण पुळय पावन कृष्ण नाम. आदिनाथ गुरु सकळ सीताचा मचिंद्र तयाचा मुख्य शिष्या. मचिंद्राने बोध गोरक्षाची केला गोरक्ष वळला गैनी प्रती. गैनी प्रसादी निवृत्ती दातार ज्ञानदेव सार जो गाजावितो.
जय जय रामकृष्ण हरी.
अवघाची त्रिलोकी अनंताच्या अंत चरणी जगन्नाथ चित्त ठेवी. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ नाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपण उभा.
चैतन्याची शोभा शोभत असे. अवघाची संसार सुखाचा करील, आनंदी भरीन तिन्ही लोका. जाई नाग माये तया पंढरपुरा, भेटे ना माहेरा पूद्या. सर्व सुकृताचे फळ मी लाविल्या, क्षमा मी मागेन पांडुरंगा. बाप रुक्मादेवीवर विठ्ठलाच्या भेटी आपल्या सेवेसाठी पुण्य. ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, हिची कृपा दान तुमचे मज. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किंवा माझे सांगा का फुलती. अनाथ अपराधी पतिता परिपाय नका करू. तुका
पटापट आपल्या चॅनलला लाईक करा.
मग मज हरी उपेक्षेना. तुका म्हणे तुम्ही निरवल्यावरी मग मज हरी उपेक्षेना. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी. बाळांनो ऐका.
रामकृष्ण हरीचं थोडंफार bhajan करूया का मस्त? रामकृष्ण हरीचं bhajan करूया का थोडा वेळ? bhajan.
करू.
कर बरं.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. छंद नाही नामाचा म्हणू का? छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. ज्याने तुला जन्म दिला, तोच त्याला विसरला. ज्याने तुला जन्म दिला, तोच त्याला विसरला. ज्ञानबुद्धी नाही तुला, खोट्याच्या माग गेला. ज्ञानबुद्धी नाही तुला, कोण मार्ग गेला. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. भाऊ बंधू इष्ट मित्र कोणी नाही कोणाचे. भाऊ बंधू इष्ट मित्र कोणी नाही कोणाचे. छंद नाही नामाला, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय का. भजन करा, मानव जन्म नाही पुन्हा. तुकोबा सांगे भजन करा, मानव जन्म नाही पुन्हा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. रामकृष्ण हरी भगवान की जय. पंढरीनाथ पांडुरंगा माय बापा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर असेच तुम्हाला आजीचे live video आणि video जर पाहायचे असतील तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन प्रकारचे आजीचे video येत राहतील. पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि live कंटेंटमध्ये जोडा. नमस्कार मंडळी, पटापट सबस्क्राईब करून घ्या. आजीचा हरिपाठ व भजन कीर्तन लाईव्हमध्ये तुम्ही जोडू शकता. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल. तर पटकन लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असेच आजीचे नवीन नवीन video तुम्हाला पाहायला मिळतील दररोज. तर इथेच आम्ही एंड करत आहोत. आपला live सेशन खूप छान झाला, खूप लोकांनी साथ दिली. तर दत्ता पाटील ही हाय आजी, त्याबद्दल तुम्हाला आजी पण हाय म्हणत आहे. आणि प्रतीक जी म्हणत आहेत की जय जय राम कृष्ण हरी, तर तुम्हाला पण जय जय राम कृष्ण हरी. राज मिश्रा यांनी कमेंट आहे राधे कृष्ण. हाँ जी, आपको भी राधे कृष्ण. अमर पांडे, आप सभी को जय जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम, जय. आपको भी जय जय श्री राम कृष्ण हरी. जर तुम्हाला असेच आजीचे video पाहायचे असतील तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि रोज तुम्हाला live सेशनमध्ये आपली आजी दिसेल आणि नवीन काहीतरी रोज घेऊन येईल, जसं की शिवपाठ, हरिपाठ वगैरे भजन कीर्तन. त्यासाठी पटकन आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर आपला live सेशन खूप छान झालेला आहे आजचा. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. आपले video पण आहेत आजीचे. इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. इंस्टाग्रामची ID आहे vloggeryogeshwari म्हणून. तिथे जाऊन आपल्या आजीच्या पेजला फॉलो करा. तुम्हाला तिथे पण नवीन नवीन video पाहायला मिळतील. तर बाय बाय.
रामकृष्ण.